नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात राजकीय भूकंप, दिग्गज नेत्यांचा मातोश्रीवर पार पडला शिवबंधन सोहळा. हजारो कार्यकर्त्यांसह प्रमुख नेत्यांनी केला ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. महाराष्ट्राच्या राजकारणात आज झाली एका अभूतपूर्व घटनेची नोंद. विस्तारवादी धोरणाला मिळाली मोठी चालना. नेत्यांचा अनुभव, कार्यक्षेत्रात असणारे मोठे संघटनात्मक बळ पक्ष बांधणीसाठी देणार बळ. काय आहे सविस्तर वृत्त, नक्की जाणून घेऊया. मातोश्रीचे प्रांगण भगव्या रंगाने न्हावून निघाले होते. नेत्यांच्या समर्थनासाठी महाराष्ट्रातून आलेले सुमारे हजारो कार्यकर्ते मातोश्री बाहेर जमले होते. घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. दिग्गजांनी केवळ स्वतःचा प्रवेश केला नाही, तर सोबत आलेल्या कार्यकर्त्यांच्या रूपाने त्यांनी शिवसेनेला नवी ऊर्जा दिली आहे. भगव्या दारातून आत आला आहात, आता तुम्ही केवळ नेते नसून या शिवसेनेच्या भगव्या परिवाराचे सदस्य आहात. शिवबंधन म्हणजे केवळ धागा नाही, तर ते महाराष्ट्राच्या हिताचे बंधन आहे, असे उद्गार पक्षप्रमुखांनी काढले. पुढे बोलताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले, शिवसेनेची ताकद ही केवळ ठाणे मुंबईपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर आज पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा येथील दिग्गज नेत्यांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास आपण सार्थकी लावणार. शिवसेना हे सामान्य माणसाचे हक्काचे व्यासपीठ आहे. आम्हाला कोणतीही सत्ता नको, आम्हाला फक्त तुमचा विश्वास आणि आशीर्वाद हवा आहे. सामान्य माणसाच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आपल्याला एकत्रितपणे लढायचे आहे. ज्यांना वाटतं शिवसेना संपली, त्यांनी हा मातोश्रीवरचा उत्साह पाहावा. ही नवी ऊर्जा आहे, नवा संकल्प आहे, अशी स्पष्टोक्ती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली. छत्रपती संभाजीनगरमधील काँग्रेसचे माजी महापौर रशीद मामू यांनी त्यांच्या हजारो सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला. यावेळी माजी खासदार राजन विचारे, आमदार अंबादास दानवे सहित अनेक नेते मातोश्रीवर उपस्थित होते.